बीडच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुखांनी खंडणी मागणाऱ्यांना विरोध केला होता. त्यामुळे जर अशा व्यक्तीची हत्या होणार असेल तर अन्यायाविरोधात कोण उभं राहील असा जोरदार युक्तिवाद करत सरकारी वकील Amarjitsingh Girase यांनी वाल्मिक कराडच्या जामीन अर्जाला विरोध केलाय. बीडच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचा मास्टरमाइंड म्हणून वाल्मिक कराडला ओळखलं जातं आणि त्यानं जामिनासाठी मुंबई हायकोर्टाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात जामीन अर्ज केलाय. त्यावर काल साडेतीन तास युक्तिवाद झाला. त्यावेळी सरकारी पक्षाने वाल्मिकच्या जामिनाला जोरदार विरोधही केला. न्यायमूर्ती एस एम घोडेस्वार यांच्यासमोर ही सुनावणी सुरू आहे. आता उर्वरित सुनावणीसुद्धा आज होणार आहे. त्यामुळे दोन्ही बाजूंनी काल काय युक्तिवाद झाला, विशेषतः सरकारी वकिलांनी काय युक्तिवाद केला हे आपण समजून घेणार आहोत या व्हिडिओतून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं तुमच्या हक्काच्या माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. बीडच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणातला आरोपी आणि मुख्य सूत्रधार वाल्मिक कराडनं मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात औरंगाबाद खंडपीठात जामीन अर्ज केलाय. सुनावणी दरम्यान Amarjitsingh Girase यांनी जोरदार युक्तिवाद केला. कुठलाही गुन्हा घडत असताना लोक साधारणतः बघ्याची भूमिका घेतात किंवा मोबाईल फोनवर ते चित्रीकरण करत असतात, परंतु सरपंच संतोष देशमुखांनी वेगळी भूमिका घेतली. सुरक्षा रक्षकाला मारहाण होत असताना ते स्वार्थासाठी नाही तर गावच्या स्थानिकांच्या रोजगाराचा प्रश्न लक्षात घेऊन धमक्या देणाऱ्यांचा विरोध त्यांनी पत्करला. त्यानंतर त्यांनी जीवाविषयीची काळजी आपली मुलगी वैभवी देशमुखजवळ बोलून दाखवली. हा प्रसंग santosh deshmukh आणि त्यांची कन्या म्हणजे त्यांची लेक वैभवी यांच्यातल्या संवादातला असल्याचं सुद्धा याकडे सुद्धा खरं तर न्यायमूर्तींचं लक्ष गिरासेंनी निवेदलं. वाल्मिक कराडच्या वतीनं खरं तर त्याची अटक अवैध आहे, बेकायदेशीर आहे, त्याच्यावरील मोका कलमान्वये दाखल केलेला गुन्हाही बेकायदेशीर आहे असा युक्तिवाद मागच्या सुनावणीत करण्यात आला होता. याशिवाय न्यायालयात अटकेसंदर्भात सादर केलेली कागदपत्रसुद्धा अधिकृत नाहीत, एकत्रित दोषारोपपत्र ठेवता येत नाही असे अनेक आरोप करण्यात आले होते. त्या आधारे जामिनासाठी वाल्मिकनं खरं तर मुंबई हायकोर्टाच्या खंडपीठात छत्रपती संभाजीनगर खंडपीठात अपील केलं. आता वाल्मिक कराडबाबत सांगायचं झालं तर मुख्य सरकारी वकील गिरासे यांनी युक्तिवाद करताना हे नमूद केलं की वाल्मिक कराडवर वीस गुन्हे दाखल आहेत आणि ही माहिती पोलिसांकडूनच देण्यात आली आहे. अटक केल्यानंतरच्या कागदपत्रांवर सुद्धा वाल्मिकची स्वाक्षरी घेण्यात आली आहे. त्या संदर्भातील कागदपत्र तपास अधिकाऱ्यांनी केसच्या न्यायालयात सादर केली आहेत. त्यावर प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांची स्वाक्षरीसुद्धा आहे. अशाच स्वरूपाची साक्षांकित कागदपत्र ही विशेष न्यायालयात म्हणजे बीडच्या विशेष मगोका न्यायालयात सुद्धा सादर करण्यात आली आहेत. त्यामुळे कागदपत्र दिली नाहीत हा युक्तिवाद गिरासेंनी खोडून काढला.
याशिवाय वाल्मिक कराडला अटक करताना आरोपीला लेखी कारण देणं बंधनकारक असल्याचा जो सर्वोच्च न्यायालयाचा मिहीर शहा प्रकरणाचा निवाडा आहे तो सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतरच्या प्रकरणांना लागू आहे. त्यापूर्वीच्या प्रकरणांसाठी हा नियम लागू होत नाही. त्यामुळे अटक बेकायदेशीर ठरत नसल्याचा युक्तिवाद सुद्धा गिरासेंकडून करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट गिरासेंना advocate Nitin Gaware, advocate Sachin Salgare, advocate Himanshu Sangle यांनी सहकार्य केलं. आता वाल्मिकवरचा मोक्का योग्य की अयोग्य? कारण वाल्मिक कराडकडून असा वाल्मिक कराडच्या वकिलांकडून असा दावा केला जातोय की वाल्मिकवर लावलेला जो मोक्का गुन्हा आहे किंवा जे मोक्क्याचं कलम आहे ते बेकायदेशीर आहे किंवा ते अवैध आहे. तर त्यावर युक्तिवाद करताना गिरासेंनी असं म्हटलंय की वाल्मिक कराडवर वीस गुन्हे आहेत आणि त्यात पोलीस मोक्का लावण्यासाठी अवलंबून त्या वीस गुन्ह्यांवर नाहीयेत. मोक्का कायद्यात तरतुदी काय? तर गुन्हा करण्यास प्रवृत्त करणं, कट रचणं, संघटित गुन्हेगारी टोळीशी संपर्क साधणं ही कारणंसुद्धा मोक्का कायदा लावण्यासाठी पुरेशी असतात. जो कोणी मोक्का कायद्यातील गुन्हेगारी कृत्यास मदत करेल किंवा कट रचेल त्याला जन्मठेपेची शिक्षा आणि पाच लाख रुपये दंडाच्या शिक्षेची तरतूद आहे. त्यामुळे सरकारी वकील गिरासे यांनी हे सुद्धा निदर्शनास आणून दिलं. वाल्मिक कराडवर लावलेला मोक्का कशा पद्धतीनं योग्य आहे आणि त्यामुळे आरोपी वाल्मिक कराडला मोक्का लावणं हे बेकायदेशीर नसून कायदेशीर असल्याचा युक्तिवाद सुद्धा गिरासेंनी केला. कारण तो आरोपींच्या संपर्कात होता आणि आदेश देत असल्याकडे सुद्धा खरं तर गिरासेंनी कोर्टाचं लक्ष वेधलं. आता ही काल साडेतीन तास झालेल्या युक्तिवादातला काही एक सारांश होता. वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावर आज सुद्धा औरंगाबाद खंडपीठात म्हणजे छत्रपती संभाजीनगर खंडपीठात सुनावणी होणार आहे. आता या सुनावणीत नेमकं काय घडतंय? काल सरकारी पक्षाने त्याला तीव्र विरोध केलेला आहे. आज वाल्मिक कराडच्या वकिलांकडून त्याला कसं प्रत्युत्तर दिलं जातंय, न्यायमूर्ती त्यावर काय सुनावणी देतात, वाल्मिक कराडला जामीन मिळतोय का? कारण वाल्मिक कराडच्या जामिनावरून संपूर्ण राजकीय वर्तुळात सुद्धा अनेक चर्चा रंगल्यात. जरांगेकडून धनंजय मुंडेंना टार्गेट केलं जातंय. वाल्मिक कराडचा विषय आला की धनंजय मुंडेंचं नाव घेतलं जातं. धनंजय मुंडेंनी सुद्धा मधल्या काळात बीडमधल्या परळीत एका सभेत Walmik Karad यांची आठवण येत असल्याचं एक वक्तव्य केलं होतं. पण त्याविषयी ज्यावेळी त्यांनी खुलासा केला त्यावेळी त्यांनी असं म्हटलं की मी एका विशिष्ट व्यक्तीबद्दल नाही, तर माझे असे जुने काही सहकारी आहेत जे आज हयात नाहीयेत किंवा ज्यांचे माझ्या राजकीय कारकिर्दीत त्यांचं अत्यंत महत्त्वाचं स्थान राहिलंय, पण ते आज माझ्यासोबत नाहीयेत, त्यांची मी आठवण काढल्याचं खरं तर धनंजय मुंडेंनी म्हटलं होतं. महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे आणि तुमच्या हक्काचं माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मनापासून धन्यवाद.